नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वार्ड क्रमांक बारा आणि तेरा या दोन वार्डासाठी प्रभागासाठी ही जी बैठक आयोजित केली त्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय श्रीराम पाटील भाटापूरकर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे प्रतिनिधी ॲडव्होकेट मुक्तेश्वरराजी धोनगे व्यंकटरावजी पाटील भोसले नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या भगिनी विजय मालाताई टेकाळे ज्यांनी या ठिकाणी आपलं मन मोकळं आणि सत्य परिस्थितीवर आधारित मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी मित्र लक्ष्मीकांत पदमवार ॲडव्होकेट अंकुश देसाई अनिकेत पाटील राजूरकर संतोष सावकार नारलावार शहराचे अध्यक्ष देवेंद्रजी मोतेवार जिल्हा युवकचे अध्यक्ष बालाजी शिंदे शरीफ मामू सुजित कांबळे संदीप पाटील राजूरकर वंदनाताई कांबळे कलित पटेल अत्तर पटेल विक्रमनाथ शेट्टीवार वार्ड क्रमांक बाराचे उमेदवार सुमंत रामचंद्र कांबळे पल्लवीताई रुपेश झाडे श्रीमती कलावतीबाई माधवराव मोरे वार्ड क्रमांक तेराचे उमेदवार पुष्पाताई उल्लेवार आणि सार कुमार गंधपवार मोठ्या संख्येने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी भगिनी तरुण मित्रांनी पत्रकार बांधवानी नगरपालिकेची ही माझ्या माहितीप्रमाणे पहिली सभा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केली आणि पदमवार सहकार बोलताना म्हणाले की वैयक्तिक पातळीवर काही मंडळी टीका करत आहे जेव्हा या थराला काही लोक जातात तेव्हा आपला विजय नक्की असतो याचा अनुभव मलाच स्वतःला आहे कारण मी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होतो तर एकही उमेदवार असा नव्हता की ज्याने मला शिवाय दिला नाही आणि मी एकमेव उमेदवार होतो मी कोणाला शिव्या दिल्या नाही शिव्या दिल्यामुळं मतं मिळतात हा काही लोकांचा भ्रम आहे संभ्रम आहे शहरामध्ये सर्व स्तरातल्या नागरिकांना आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो हो, हे चांगलं समजतंय त्यामुळं वैयक्तिक पातळीवर जेवढ्या टीका होते याचा अर्थ त्यांची पातळी हे जनतेला कळणार त्यामुळं पदमवार सावकर तर मी चिंता करायची गरज नाही खरं तर मी काही गोष्टी बोलू नये पण तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही लोक दादागिरी करतात आता राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटील पण आहे <ज़ागा>। त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे त्यामुळं उगाच नसलेल्या गोष्टीला निमंत्रण द्यायचं असा उद्योग भविष्यामध्ये होता कमाने मुस्लिम बांधवाच्या संदर्भानं आपण उल्लेख केला आज दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील भगिनी असतील बहुजन समाजातली सर्व मंडळी असतील यांना चांगलं माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा समाजवादी विचारधारेवर चालणारा पक्ष आहे सेक्युलर पक्ष आहे कधी कोणी स्वप्नात विचार केला नव्हता की राष्ट्रवादी काँग्रेस तेराही नगरपालिकेच्या निवडणुका काही लोक सांगतात की आमचा पक्ष जिल्ह्यात मोठा आहे त्यांना तेरा नगरपालिकेत उमेदवार नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तेराही नगरपालिकेत उमेदवार उभा केले आणि मी म्हणतो म्हणून नाही आपण माहिती घ्या लोहा नगरपालिकेची काय परिस्थिती आहे तन्नार नगरपालिकेमध्ये काय चाललंय देगलूर नगरपालिकेची काय परिस्थिती आहे धर्माबाद नगरपालिकेची काय परिस्थिती आहे उमरी नगरपालिकेची काय परिस्थिती आहे हिमायतनगरची काय परिस्थिती आहे आणि भोकरची काय परिस्थिती आहे या सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या घडीला नवंबर एकवर वर आहे ते मी अपशे झाला आणि शेवटी लोकांनी ठरवलं कोरडं बोलून चालत नाही मुस्लिम समाजांच्या नावावर अनेकांनी आने राज्य केलं अनेकांनी काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमधून गेले त्यांनी पण मुस्लिम समाजाचा कोणीच विकास केला नाही मला दाखवा पन्नास व इथं राज्य करून मुस्लिम समाजाच्या दर्गेला कोणी निधी दिला कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी दिला प्रताप पाटील चिखलीकरांनी हजी सह्या दर्गाला सात कोटी रुपयाचा निधी दिला सात कोटी रुपये पक्ष बघत नाही जात बघत नाही आपल्यासाठी जो समाज राबतो आपल्यासाठी सोबत राहतो त्या समाजाचे प्रश्न सोडव आपलं काम आहे तुम्ही उद्यानाचा विषय निर्माण केला कंधारला गार्डन तयार करतोय सात कोटी रुपये उद्यानाला दिले सात कोटी रुपये दर्ग्याला दिले हे काम कोण करू शकतो राष्ट्रवादीमधून आमदार होऊन मी किती दिवस आहे तुम्ही त्याची चिंता करू नका तुम्ही सांगितलं मला वाटते सुजित कांबळे साहेबांनी सांगितलं की हा प्रभागामध्ये मागच्या वेळेस आमचा माणूस नव्हता त्याच्यामुळं विकास राहिला पदमवर सहकारांनी सगळी माहिती दिली मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे आणि पाटील साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती करणार आहे कोण्या येड्या गाबाळ्याच्या नादी लागू नका विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते आणि मी तुमचा जामीनदार आहे तुम्ही सांगाल ते जर प्रश्न सोडवले नाही तर प्रताप पाटील तुमच्या या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मत देखील मागायला येणार नाही कारण आजी दादा पवारसाहेबांसारखं नेतृत्व हो। या महाराष्ट्राला आहे विकासाचं नेतृत्व आहे विकासाची दृष्टी आहे आणि अशा दृष्टी असलेल्या नेत्याच्या ताब्यामध्ये ने। ने। पदमोहन ने चौकांनी दादाच्या ने नेतृत्वात आम्ही दोनशे कोटी रुपये आणले अंडरग्राउंड ड्रेनेजचा प्रस्ताव तुम्ही काही कोटी रुपये आणले होते पण काम झालं नाही असंच आहे ना चोपन कोटी आणले होते देगलूर शहरामध्ये अंडरग्राउंड ड्रेनेज करायला चोपन्न कोटीमध्ये होणार नाही त्याला किमान तीनशे कोटी रुपये लागते आणि ते तीनशे कोटी देण्याची दानत अजितदादा पवारसाहेब हे मध्ये नंबर दोनचं शहर आहे शहर वाढतं शहर आहे या शहराच्या पदंवर सावकार तुमच्या नेतृत्वामध्ये टेकाळी ताई शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे शेवटी विकास आणि विकासाचा टप्पा काही लोक जातीवादावर बोलत असतील त्यांना खुशाल बोलू द्या कोण कशावर बोलते त्याला खुशाल बोलू द्या मी परवा देगलो नकेला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मुस्लिम समाजाच्या आमच्या बंधू भगिनीला त्या भागामध्ये घरात पाणी शिरलं खायला धान्य नाही म्हणून ना आम्ही धान्याचं वाटप केलो आणि तिथं मी भाषणात सांगितलं की ज्याच्यावर पन्नास वर्ष तुम्ही फुलं उधळले त्याला फुलं उधळायची वेळ आली हे नियत का खेळ आहे काय परिस्थिती आहे काय होतास तू अरे पैसा संपत्ती सोडा कोणाकड नाही ही, ही वेळ का आली याचा आत्मपरीक्षण करायची गरज आपण सातत्यानं आणि मी तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून बघतो ठीक आहे मी कोण्या पक्षात असेल तुम्ही कोण्या पक्षात असाल पण सर्व धर्माला घेऊन चालणारा नेता कोण तर आजही त्याचं उत्तर आहे लक्ष्मीकांत पदरवा हेच म्हणून लोक बघतात आज आमचे उमेदवार बघा अठरा महिला भगिनीला आम्ही उमेदवारी दिली कारण काय की टेकाळे जायला स्वतंत्रपणाने निर्णय घेता यावं महिला भगिनीला सक्षमपणानं ती आपली भूमिका मांडता यावी असा कुठेही प्रताप झालेला नाही तो देगलूर नगरपालिकेत झाला आणि अठरा भगिनीला उमेदवारी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसने माझी आपल्या सगळ्या भगिनीला विनंती राहणार आहे तुम्ही तर आता अतिशय जोबानी काम केलं पाहिजे देगलूर शहर सगळं धाऊ काढलं पाहिजे आणि तुम्ही जेवढी मेहनत घ्याल त्या मेहनतीचा फायदा निश्चितपणानं येणार निवडणुकीत होणार आहे म्हणजे आपल्या सगळ्या बांधवांना पण विनंती राहणार आहे निवडणूक म्हणल्यावर काय काय होईल हे मी सांगायची गरज नाही कारण अनेक पैसेवाले सुद्धा या निवडणुकीत आहेत कोण कोणाला बोट दाखवायचं कोण कोणाला बोट दाखवायचं को पदमोर सावकरांनी सांगितलं की माझी प्रॉपर्टी तुम्ही घ्या तुमची मला द्या हे काही बोलत असते ते या गोष्टीला तयार होणार नाही ते तुम्हालाही माहित आहे आणि माहित माहीत फक्त बोलायचं असते खायचे दात आणि दाखवायचे दात या प्रवृत्तीपासून आपण सावध राहिलं पाहिजे मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे पदम पदमवार सवकरच्या नेतृत्वात टाळेताई जे जे प्रस्ताव आणतील एक बहीण म्हणून टेकाळेताईच्या सोबत जाऊन दादाकडे बसून मंजूर करून घेतल्याशिवाय मी राहणार नाही ना, ती खात्री जायला दादाच्या प्रवेशाच्या दिवशी वरुण स्वागत केलं दुर्दैवाने दादाना जे बोलायचं होत ते राहून गेलं दादा हे सगळ्या गोष्टीचा खुलासा करणार होत पण नेमकं दादा वाशिणाला उठायला आणि पाऊस सुरू व्हायला एकच वेळ झाली पण आम्ही दादाचे प्रतिनिधी आहोत दादापर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचवणं हे आमचं काम आहे त्यामुळे या शहराच्या विकासासाठी जे जे म्हणून करता येईल कायम स्वरूपी पाणी पुरवठ्याचा प्रश्न असे अंडरग्राउंड ड्रेनेज लाईनचा प्रश्न असे देगलू सारख्या शहरामध्ये उद्यान विकसित करण्याचा प्रश्न असे ते नगरपालिकेच्या उत्पन्नात भर पडा म्हणून काही गोष्टी ज्या कराव्या लागतील त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करीत आणि त्याच्यामध्ये मी पुढाकार स्वतः घेईन एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आले मला खात्री आहे वातावरण खूप चांगलं आहे मी कंधार लोयाचा आमदार आहे आपलाही खासदार होतो पाच वर्ष खासदार असताना मी काय कामं केलेत याची के तुम्हाला जाणीव आहे आणि अगोदरच्या खासदारांनी पंचवीस पन्नास वर्षात काय काम केली याची तुम्हाला जाणीव आहे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता राहते आणि तेच लक्ष्मीकांत पदमवारच्या संदर्भाने मी बघितलं की सगळ्यांची भूमिका हीच आहे की मागे चूक झाली आता भविष्यात चूक करायची नाही पदमवार का होते एखाद्या मी दोन हजार चारला ला अपक्ष आमदार निवडून आलो दोन हजार नऊला ला महाराष्ट्राची पूर्ण ताकद त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यासहित माझ्या मतदारसंघात मा लागली पाच हजार मतांनी हारलो सहा महिन्यात लोक म्हणायला लागला आपण चूक केली आणि दुसरी निवडणूक मी लढवली त्रेपन्न हजार मतांनी जिंकलो त्याच्यामुळं तुम्हाला सवयीनं दिल्यानं दुपटीनं ही जनता देणार आहे आपणही त्यात भावने ना या शहराच्या विकासासाठी जे जे लागणार आहे ते आपल्याला करायचं आहे माझी त्या सगळ्या मित्रांना सूचना राहणार आहे त्याच्यात बरेच माझे मित्र आहेत आणि सगळ्यात पक्षात मित्र आहेत त्यांनाही माझी सूचना राहणार आहे मेहरबानी करून दादागिरीची भाषा ही शोभणारी नाही आणि समजा तयारी असेल तर प्रताप पाटील हा एवढा निरोप द्या पुढचं पुढे बघून घेऊ काय पण अशा पद्धतीनं विकास होणार नाही जेव्हा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीची भाषा वापरली जाते याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकाय लागली असं जर म्हटलं तर चुकीचं होत नाही कारण काही लोकांना शिव्या दिलं तर बक्षीस मिळते आमच्या तालुक्यामध्ये चित्र आहे मला शिव्या दिलं तर कोणतरी चाबाजवतं नाही तर कोणी नाही कदाचित तो प्रयोग इथं करत असतील की आपलं क्रेडिट काहीतरी वाढलं पाहिजे मग शिवा कोणाला द्या पदमवर सावकारला द्या मग आपल्याला कोणी या बसा अरे वा पदमवर सावकारला शिवा देणार माणूस पण त्यांनी विचार केला पाहिजे तेवढ्यापुरतीच शाबासकी आहे पुन्हा कामासाठी पदमवर सावकाराकडेच कर यावं लागणार आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे आणि मला वाटते की नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत ठिकाणे ताई सहित आमचे सगळेच्या सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्या देगलूर शहराचा चेहरा मोरा बदलल्याची हमी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या वतीनं मी या ठिकाणी देतो आहे <laughs> शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मदत करणारा नेता म्हणून अजितदादा पवाराकडे बोलून देतात मी क्रीडा संकुल करतोय अनेक लोकांना देखवत नाही मी उद्यान करतोय अनेक लोकांना देखवत नाही देखवत नाही म्हणून आपण काम करायचं थांबून चालत नाही त्यामुळे तुम्ही आराखडा तयार करा आजपासून कामाला लागा कारण मला खात्री आहे की देगलूरच्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येणार आहे आणि आपण चांगल्या कामाची प्लॅनिंग केली तर शहराचा विकास शहराचा चेहरा मोरा देखील आपल्याला बदलता येणार आहे म्हणून फार खोलामध्ये मी आधीच जाणार नाही माझे मुस्लिम बांधव असतील माझ्या मुस्लिम भगिनी असतील दलित बांधव असतील दलित भगिनी असतील बहुजन समाजातले सगळे बंधू भगिनी असतील आज जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची चढाव लागली ती दादाच्या मंत्रिमंडळामध्ये संख्या कमी आहे पण मंत्री बा हसन मुश्रीफ साहेब मुस्लिम समाजाचे आहे अण्णा बनसोडे साहेब दलित समाजाचे आहे ते विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत दत्तामामा वारणे धनगर हटकर समाजाचे आहे छगन भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत इंद्रलील नाईक बंजारा समाजाचे आहेत आदित्यताई तटकरे ओबीसीचे आहेत कितीतरी चालत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये दोन एम एल सी राष्ट्रवादीला मिळाल्या त्याच्यामधली एक एम एल सी मुस्लिम समाजाला देण्याचं धाडस अजितदादा पवारांनी केलेलं आहे हे महाराष्ट्रात दुसरं कोणी करू शकत नाही फक्त बोलता येते आणि राहिला काँग्रेसचा विषय कोण बुडत्या जहाजात बसणार आहे कुठं जाऊन त्याचं काय होईल याचा पत्ता कोणालाच नाही तुम्ही मला सांगा जो माणूस सत्तेत नाही तू काम करू शकतो का सत्ता कोणाची देगलूर करा असे चुकीचा निर्णय घेतील कशासाठी घेतील स्वतः दगड स्वतःच्या पायावर टाकून घ्यायची भूमिका देगळूरकर कधीच करणार नाही आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची अवस्था काय त्यामुळं मेहरबानी करून अशी चूक करू नका नाही तर झालेल्या कामाला मेंटेनन्सला रुपये मिळणार नाही ही अवस्था आहे आणि ती चूक देगलूर करू नये अशा पद्धतीची विनंती माझी या निमित्तानं राहणार आहे खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत प्रसंगानं प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हा मी येत जाईल जिथं माझी गरज पडेल तिथं आम्ही सगळे मिळू जेवढे जेवढे नावं पदवा सहकाराने घेतली मग खतगावकर साहेब आहेत गोजेगावकर साहेब आहेत चांबळे साहेब आहेत